नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका कोकणातला लक्ष्मण कदम स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर Travel With Maddie. तर आज मी आलो गावाला. माझं गाव सातारा, सातारा कराड. आणि पहिल्यांदाच मी या पावसाळ्याच्या सीझनमध्ये आलो गावी. आणि म्हणजे आपण मुंबईहून माळशेजला जातो किंवा ताम्हिणीला जातो किंवा कुठल्याही घाटात जातो जो सुकून घ्यायला, कातळधरा धबधबा किंवा कुठलाही धबधबा असू द्या, तो सुकून यार माझ्या गावात आहे. मित्रांनो, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत, बट पाऊस होतो आता, हवा वारे पण जोरात चालू आहे, बट खरंच खूप म्हणजे खूप चांगलं वातावरण आहे. एवढ्या म्हणजे दिवस जे काम करून आपल्याला जो स्ट्रेस येतो, जो कंटाळा येतो ना, तो या असल्या वातावरणात यार काहीच त्याचा जम राहणार नाही. खरंच खूप सॉलिड, पूर्ण हिरवं वातावरण आहे. मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. बघा बघा मित्रांनो, हे पूर्ण हिरवंगार, जिथपर्यंत माझी नजर जाते तिथपर्यंत नुसतं मला हिरवं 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 आणि हिरवळच दिसते, बाकी काही नाही. हा सर्व लुक एन्जॉय करायला मी <laughs> गेले दोन महिने म्हणजे माळशेजला गेलो किंवा ताम्हिणीला गेलो किंवा लोणावळ्याला जातो असं फॉग वगैरे बघायला, पण ते तर सगळं रेडीमेड आहे माझ्या गावी, हे मला आज माहिती पडलं. आणि आता ब्लॉगची स्टार्टिंग करताना मी एवढं थकलं का होतं तुम्हाला सांगतो. इथून पळत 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 आलो इथून आणि इथून वरती चढलो मी. या सगळ्या पळापळीत मी थकलो जाम. व्ह्यू एन्जॉय करा मित्रांनो. माझा सक्का चुलत भाऊ आहे भरत दादा, तो गावी असतो आणि गावचं जे पण काही आहे तो सगळं ते हँडल करतो. तर त्याने आता ते किती चांगल्या परीने हँडल करतंय करतोय तो आणि केलं आहे त्याने, ते मी आता तुम्हाला दाखवतो. हे पूर्ण आमचं शेत आहे, ही पूर्ण भुईमुंगाची शेती आहे. आपण जे पीनट्स खातो ते असे जमिनीतून उगवतात, मग त्याला हे असं उपटून काढायचं, मग त्याच्या खाली ते पीनट्स असतात, मग त्याला क्लीन करून मग त्याच्यापासून तेल बनवतात आणि बाकी सगळ्या गोष्टी बनवतात. तर ते असं हे जमिनीतून उगवून येतं, पहिलं त्याला पेरावं लागतं, मग त्याची चांगली मेहनत मशक्कत करावी लागते, त्याच्यानंतर ते फुटून येतात पूर्ण व्यवस्थित. तर आत्ता सध्या पावसामुळे त्याने ही शेती केली इथे, बट मी आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो त्याने काय केलं आहे गावी राहून. म्हणजे आम्ही जे एवढं वर्ष मुंबईमध्ये मेहनत करून जे त्याने नाही करू शकलो आम्ही, त्या गोष्टी त्याने गावी राहून केल्या आहेत. म्हणजे हॅट्स ऑफ आहेत त्याला, कारण तो खूप मेहनती आहे. म्हणजे आमच्या मेहनतीत काहीच नाही, आम्ही टेन पर्सेंट मेहनत करतो तो हंड्रेड अँड टेन पर्सेंट मेहनत करतो, एवढा मेहनती येतो. तर त्याने आता काय केलं आहे मी तुम्हाला दाखवतो.
हे बघा, इथे बोरिंग मारली आहे, ठीक आहे. या बोरिंगमध्ये मोटर आहे आतमध्ये. इथे गव्हर्नमेंटकडून मंजूर करून त्याने सोलर पॅनल आणलेला आहे, ठीक आहे. या सोलर पॅनलवर त्याने ह्या मोटरचं पाणी उपसून इथे आता तुम्हाला दाखवतो. ते त्यांनी एक साडेपाच फूट हाईट आहे या म्हणजे याची स्विमिंग पूल टाईपमध्येच बनवलं आहे त्याने पाणी इकट्ठा करायला सगळं. तर हे स्विमिंग पूल बनवलं आहे त्याने. ह्याची हाईट साडेपाच फूट आहे आणि असं लांबीला आठ फूट आहे. तर म्हणजे त्याने ते तिकडून पाणी उपसून त्या सोलर पॅनलच्या सहाय्याने ते त्याने ह्याच्यामध्ये आणलं आहे. का? कारण की जेव्हा पण पाऊस नसेल तेव्हा हे पाणी आपल्याला यूज करायला किंवा क कशालाही यूज करायला, म्हणजे आमची गावी जी जनावरं वगैरे आहेत त्यांना यूज करू शकतो ते पाणी असं. तर ओव्हरऑल व्ह्यू बघा तुम्ही मित्रांनो, किती भारी व्ह्यू आहे. क्या कर रहे हैं हम लोग बम्बई में रह के यार, जब इतना सुनहरा मौसम गांव में है, चला एक दिन में पूरा वसूल हो जाता है. देख सकते हो दोस्तों. अजून एक गोष्ट मित्रांनो मला तुम्हाला दाखवावीशी वाटली म्हणून मी तुम्हाला आता दाखवतो. तर त्याने जी पण काही मेहनत केली आहे या शेतामध्ये, म्हणजे ते या भुईमुंगाच्या शेंगा लावायच्या असो किंवा ते बाकीची आंब्याची पण त्याने बरंच बरीच रोपं लावली आहेत, म्हणजे हापूस आंब्याची पण बरीच रोपं लावली लावली आहेत, बट ती अजून लहान आहेत, अजून म्हणजे ती ग्रो होत आहेत. आत्ताचं त्यांना एक वर्ष झालं आहे फक्त, तर ती माझ्या हाईटची झाली आहेत. जेव्हा ती थोडीशी अजून उंच होतील मग त्यांना तो पालवी फुटून मग त्यांना ऑटोमॅटिकली ते आंबे वगैरे लागतील. बट ते तर झालं, बट ह्या सगळ्या गोष्टी सेफ राहाव्या, म्हणजे त्या आंब्याची नासधूस नाही व्हावी किंवा जे भुईमुंगाच्या शेंगा लावल्या आहेत त्याची नासधूस नाही व्हावी, म्हणून त्याने एवढी चांगली सोय केली आहे ना इथे, म्हणजे हे आपण विचार पण करू शकत नाही. अशा सगळ्या गोष्टी त्याने इकडे गावी राहून केल्या आहेत. हॅट्स ऑफ टू you यार दा. बट मला हे सगळं तुम्हाला सांगावं असं वाटतं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तर थांबा आता मी तुम्हाला दाखवतो ते. तर हेच मला दाखवायचं होतं मित्रांनो तुम्हाला. हे जे प्लेन दिसणारं जे तारेचं कुंपण आहे ते फक्त कुंपण नाही आहे, तर हे झटका मशीनवालं कुंपण आहे. म्हणजे त्याने प्रत्येक गोष्टीची एवढी काळजी घेतली ना माझ्या दादाने की म्हणजे हे झटका मशीन ॲक्च्युली कसं वर्क करतं की याच्यामध्ये चार तारा असतात. चार तारांमधल्या सगळ्यात वरच्या तारेला आणि मिडलवाल्या तारेला फक्त हलका करंट असतो, आणि त्याच्यामुळे काय होतं की कुठल्याही जनावराचा पाय जर तिथे लागला तर त्याला हलकासा करंट बसतो, त्यामुळे ते जनावर आतमध्ये यायचा कधीच प्रयत्न करत नाही. तर असं कुंपण त्याने पूर्ण आमच्या शेताला घातलं आहे, पूर्ण आमच्या शेताला जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत त्याने ते कुंपण घातलं आहे, कारण की कोणतंही जनावर आत येऊ नये. आणि त्याच्यामुळे आपली आंब्याची बोला किंवा ही पूर्ण शेती बोला, ही पूर्ण शेती सेफ आहे. कोणतं जनावर जर येणारच नाही तर आपली नासधूस, आपलं नुकसान होणारच नाही ना. तर अशा प्रकारे त्यांनी प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली, तुम्ही पाहू शकता.
तर हीच आहे ती झटका मशीन, जी म्हणजे पूर्ण त्या तारेच्या कुंपणाला कनेक्टेड असते आणि इथूनच तो पूर्ण करंट या बॅटरीद्वारे या मशीनद्वारे पास होतो बाहेर. आणि कोणतंही जनावर चिकटलं की या स्पीकरद्वारे म्हणजे आपल्याला पण अलर्ट होतो की कोणतरी बाहेर चिपकलं आहे. तर एक ह्याचा सॅम्पल दाखवतो मी तुम्हाला कसा आवाज येतो. तर असा हा आवाज येतो त्याचा, कोणतंही जनावर फक्त त्याला चिकटलं की. बघा मित्रांनो, त्याने गावी राहून किती काय काय केलंय. आपण विचार करतो काय लोक गावी राहतात, गावी राहणारे सगळे म्हातारे लोकच असतात किंवा जे रिटायरमेंट घेतात ते लोक गावी जातात. तर असं काय नाही मित्रांनो, माझा दादा खरंच आमच्यासाठी म्हणजे मोटिवेशन आहे. खरंच आम्ही मुंबईला राहतो बट आमच्यासाठी तो मोटिवेशन आहे की त्याने गावी राहून स्वतःच्या हिमतीवरती एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यात. हे कुणाच्याही बसची बात नाही मित्रांनो, कुणाच्याही बसची बात नाही. इथे हे पाण्याचं टाकं काढलं आहे, त्यानंतर मागे बोरिंग काढली आहे, त्याला सोलर पॅनल लावला आहे. हे पूर्ण बघू शकता, हे झटका मशीन केली आहे. त्याच्यानंतर तिथे स्वतःसाठी त्याने राहायला म्हणजे एवढं व्यवस्थित असं शेड केलं आहे, म्हणजे एक प्रकारचं घरच आहे ते मित्रांनो. शेड त्याला आपण बोलूच शकत नाही, शेड हे ॲक्च्युली जनावरांसाठी असतं, बट ते ॲक्च्युली त्याने प्रॉपर एकदम व्यवस्थित असं घरच बनवलं आहे. तर म्हणजे गावी राहून त्याने एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत. Hats off. आता अजून पुढे मी काहीच बोलू शकत नाही. मी आलो ॲक्च्युली एका दिवसासाठी, बट हा सगळा मोसम बघून ना मला ॲक्च्युली मुंबईला आता जायचं मनच करत नाही. मी अजून दोन तीन दिवस तरी राहायचं प्लॅनिंग करतोय. तर बघूया आता मी कितपत म्हणजे त्यामध्ये हे होतंय. काम आलं तर मला जावं लागेल. आणि आता रिमझिम रिमझिम पाऊस चालू झाला आहे, त्यामुळे आता मी हा व्लॉग इथेच एंड करतोय. जर मला अजून काही दाखवावं असं वाटलं तर मी नक्की पुढे कंटिन्यू करेन. चलो, तब तक बाय बाय.